एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
संगमनेरकरांचा खोट्या हिंदुत्वाला नकार, महिलांचा जंगी सहभाग, थोरात यांचे आक्रमक भाषण. संगमनेरच्या शांती मोर्चाने खोट्या हिंदुत्वाचा बुरखा टराटरा फाडला. सुसंस्कृत नेतृत्व बाळासाहेब थोरात यांच्या पाठीशी राज्य एकवटले. डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या आक्रमक भाषणाची तालुक्यात जोरदार चर्चा आहे. संगमनेरमध्ये गुरुवारी हजारोंच्या संख्येने नागरिक एकवटले आणि खोट्या हिंदुत्वाच्या नावाखाली भेद करणाऱ्या टोळी गँगचा पर्दाफाश केलाय. महिला, युवक, ज्येष्ठ नागरिकांनी शांततेत पण ठाम पवित्रा घेत राज्याला संदेश दिला की महाराष्ट्र संत परंपरेचे आहे, दहशतवाद्यांचे नाही. शांत संयमी म्हणून ओळखले जाणारे बाळासाहेब थोरात काल मोर्चात ठामपणे बोलले, मी स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे. विचार आणि तत्वांसाठी बलिदान देण्यास तयार आहे. तालुक्यातील गुंडगिरी आम्ही सहन करणार नाही. आमदार सत्यजित तांबे यांनी जातीभेदाच्या नावाखाली संस्कृती मोडणाऱ्यांना स्पष्ट इशारा दिलाय. तर डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी तरुणांवर लादल्या जाणाऱ्या खोट्या केसेसचा पर्दाफाश करत खोट्या हिंदुत्वाचा चेहरा उघड केलाय. सोशल मीडियातून विष पेरणाऱ्यांना जनता आता थारा देणार नाही, असे सायली पंडित म्हणाल्या. तर संगमनेरची संस्कृती टिकवणे ही आमची जबाबदारी आहे, असे रोशन गुंजाळने स्पष्ट सांगितले. संगमनेरच्या शांती मोर्चाने राज्यभरात खळबळ उडवली आहे. टोळी गँगचा भांडाफोड झाला असून व्यापारी वर्ग, युवक, महिला सर्वांनी एकमुखीपणे एकच संदेश दिला, हिंदुत्व खरे असावे, बेगडी नाही. महाराष्ट्र संतांची भूमी आहे, भेदभावाची नाही. संगमनेरने आज महाराष्ट्राला दिशा दाखवली आहे. प्रश्न असा, आता राज्यभर जनता या खोट्या हिंदुत्वाविरोधात उभी राहते का? ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.